नमस्कार मंडळी, मी मीनानाथ वारंग माझा सिंधुदुर्ग चॅनलवरती करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या चॅनलवरती तुमच्या हक्काचा चॅनल माझा सिंधुदुर्ग या चॅनलवरती आपण पाहणार आहोत कोकणातील एक असा एक सण जो कोकणातील सर्व गावातील महिला वर्ग जो असतो तो अति आनंदाने अति उत्सुकतेने साजरा करतात. असा एक सण म्हणजे हळदी कुंकू. आणि हा हळदी कुंकू सण आम्ही तुम्हाला दाखवतोय. माझ्यासोबत कांचन आहे, यांच्या घरी मी पोचलो आहे आणि त्यांच्या घरी म्हणजे कशा प्रकारे हळदी कुंकू केला जातो या कोकणामध्ये ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि बघूया कांचन काय सांगते ती.
आज आपला पारंपरिक सण आहे हळदी कुंकू म्हणून आपण आज साजरा करतोय आणि आज तो आमच्या घरी साजरा केला जातो आहे. अशा आमच्या म्हणजे आमच्या वाडीत पूर्ण आजच आहे. तर आता आमच्या घरात तो साजरीकरण होणार आहे. तर आपण पाहूयात की कशा प्रकारे होतोय तो सण.
आपण हा जो सण आहे तो यांच्या घरात कशा प्रकारे साजरा केला जातो ते पाहणार आहोत.
हो,
आटून कुटून केला गोळा, चतुर्थीन उघडला डोळा, आली गौरीची राळ, आला दसरा, महादसऱ्याला केली दाटी, शिवलग्नात सोना वाटी, आली थोरली दिवाळी, थोरली दिवाळी केले पंचारती, आली सक्रात नेमती, सक्रातीला केला सुगाड, आली शिवरात्र जुगाड, शिवरात्रीला केला रंग, आला संसार पाडवा, धन संसार पाडवा, कुंदली घुडी, आली आके त्याची लाडी, बंदरावर बांधले बैल, इंद्र सभेसून भिकाची छत्री घेऊन येईल मग आमच्या
चल, आता घ्या, आता
छत्रीच घ्या हो, छत्रीच घेऊन आपण गेले का वाटलं.
आता पावसाळा छत्री घेऊन दिलाय का?
बालिका शांतारामरावांचे नाव घेते, परबांची बालिका.
अरे वा.
वंदन करते देवाला, विश्वनाथरावांचे नाव करते, अखंड सौभाग्य दे मला.
आपण स्क्रीनवर पाहत आहात छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे आज आपल्या महिला आहेत त्या पूर्ण बिनधास्त या समाजामध्ये वावरतात आणि अशा प्रकारचे सण आपल्याला साजरे करायला मिळतात ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेमुळे. आणि तेच धाडस आज आपल्या महिलामध्ये आहे आणि ती एक महिला आहे, ती नाव घेते, ऐका.
स्त्रीने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, गोविंदरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
अरे वा.
मुंबईतून आणली नटी, असे भिकाचे हट्टी, ते आधी मागतात पानपट्टी, मग वाजवतात बाजाची पेटी.
सुवासिनींना वाण, बालकृष्ण रावांमुळे मिळाला मला हळदी कुंकवाचा मान.
आई बाबांनी लग्न नाही केलं तर नाव कोणाचे घेऊ?
यांना बरोबर टाकायला
वाहिल्या 101 तुळशी आणि गुरुनाथरावांचे नाव सांगते आज हळदी कुंकाच्या दिवशी.
वा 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 वा.
हळदी कुंकू खूप छानरित्या यांच्या घरी साजरा केलेला आहे आणि आपल्यासोबत कांचन आहे, तिला आपण या हळदी कुंकूविषयी विचारूया. काय सांगशील या हळदी कुंकूविषयी?
तुम्ही पाहिलंच असेल, आत्ता आपण हळदी कुंकू समारंभ आपला झालेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे की आपल्या इथे सादरीकरण चालू आहे आणि तुम्ही तर पाहिलंच असेल की किती महिला होत्या आणि कशा प्रकारे आपण सादरीकरण केलं. मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकू हा आपला पारंपरिक सण आहे आणि तो आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. त्याच्यामध्ये काय असतं की महिला सगळ्या आपल्या एकत्र येऊन, त्यालाच आपण महिला एकत्रीकरण किंवा सक्षमीकरण आपण बोलू शकतो. महिला एकत्र येऊन आपल्या प्रत्येकाच्या घरी, म्हणजे प्रत्येक महिला आपापल्या घरी हा हळदी कुंकू सण ठेवतात आणि प्रत्येक महिलेला इन्व्हाइट करतात, म्हणजे बोलवत असतात आणि बोलून हळदी कुंकू हा सण साजरा केला जातो. तेव्हा तो सण साजरा करताना काही ठिकाणी सुगाड पूजन म्हणा किंवा काही ठिकाणी ओटीही भरली जाते, पण आमच्या इथे तसं काहीच नाही आहे. म्हणजे सुगाड पण पूजन पण नाही आहे. ते कसं पहिल्यांदा जेव्हा नवीन नवीन लग्न झालेलं असतं तेव्हा सुगाड पूजन केलं जातं, तर आमच्या इथे तसं होतं. आणि नॉर्मली सुगाड पूजन केलं जात नाही, पण डायरेक्टली हळदी कुंकू हा सण साजरा केला जातो. आणि हळदी कुंकू साजरा करताना आपण सगळ्यांना आलेल्या बायकांना हळदी कुंकू हळद कुंकू लावून त्यांना फुलं देऊन तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं आपण म्हणतो. आणि त्यानंतर तिथे वाणही दिलं जातं. वाणमध्ये आपण अशा प्रकारची आपलं वाण असतं. असं नाही की फक्त गोळच, असं वेगवेगळ्या प्रकारची वाण असतात.
पाहूया, वहिनीशी भेटणार आहोत. वहिनीला विचारूया की हळदी कुंकू म्हणजे नेमकं काय तुम्हाला वाटतंय, हळदी कुंकू हा समारंभ कशा प्रकारे साजरा केला जातो आणि नेमकं काय तुम्ही आनंद त्याचा उपभोगता, काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. आपण आज आमच्या घरी जो हळदी कुंकवाचा प्रोग्राम झाला तो आम्ही दरवर्षीच हळदी कुंकूचा प्रोग्राम हा सादर म्हणजे करतो. यामुळे काय होतं की हळदी कुंकवामुळे ज्या घराघरात म्हणजे आजूबाजूच्या बायका आहेत किंवा त्या निमित्ताने त्यांना बाहेर पडण्याची संधी मिळते आणि या सणाला एक प्रकारचं म्हणजे जी पारंपरिक सुद्धा आहे आपला हा सण, की हा सण साजरा केल्यामुळे म्हणजे मकर संक्रांतीला किंवा सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश आणि त्याच्यामुळे तिळाचं महत्त्व, त्या दिवशी आपण तिळाचं पण सेवन केलं जातं, त्याच्यामुळे आपल्या शरीराला सुद्धा फायदे मिळतात त्याचे. अशा प्रकारे त्याला एक महत्त्व पण आहे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा या कार्यक्रमांचं. तर आम्ही सुद्धा असा सण आमचा साजरा करतो आणि त्यामुळे आजूबाजूच्या ज्या आमच्या सगळ्या बायका आहेत म्हणजे ज्या कुटुंबातील स्त्रिया आहेत त्या आमच्या घरी येतात आणि प्रत्येकींकडेच आम्ही असं जात असतो एकमेकींकडे आणि त्यामुळे कशी खूप आनंद वाटतो, एकमेकींच्या विचारांची पण त्यावेळी देवाणघेवाण होते. त्यामुळे चार माणसांमध्ये म्हणजे एकत्र जो कार्यक्रम सादर करण्याचा आनंद आहे तो आम्हाला उपभोगता येतो.
अरे थांब थांब, ये थांबा सेल्फी.
अशा प्रकारे तुम्ही पाहिलं असेल माझा सिंधुदुर्ग चॅनलवरती हा कोकणात साजरा होणारा हळदी कुंकू सण या कांचन या कुटुंबियांच्या समवेत पाहिला असेल. यांच्या वाड्यातील जी सर्व महिला वर्ग जो आला होता त्यांच्यासोबत आणि कांचनने दिलेली माहिती तसंच तिच्या वहिनीने दिलेली माहिती यासोबत आपण या व्हिडिओकडे थांबतोय माझा सिंधुदुर्ग चॅनल करून. Bye bye.